नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
बुधवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी प्रणाली हर्षल घोटकुले, प्रणाली संग्राम जगताप यांचा वाढदिवस आढले खुर्द या गावातील अंगणवाडीमध्ये केक कट करून सर्व मुलांना खाऊ वाटप करून करण्यात आला. यावेळेस मुलांमध्ये एक आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. त्याचप्रमाणे गावांमधील घराघरांमध्ये जाऊन खाऊ वाटप करून थोरामोठ्यांचे आशीर्वाद घेण्यात आले. रात्री ड्रीम लंच या ठिकाणी कुटुंबातील व्यक्तींसोबत तसेच मित्रपरिवारासह वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी उपसरपंच मंदा घोटकुले, अंगणवाडी सेविका जयश्री चांदेकर, गीता घोटकुले, पूजा घोटकुले, सिंधुबाई घोटकुले, सुमाबाई घोटकुले, शोभा ढोरे, बेबी घोटकुले, हौसाबाई घोटकुले, नंदा घोटकुले, मंजुळा कवडे, शैला येवले, वंदना धुमाळ, प्रथमेश धुमाळ, प्रणव जगताप, प्रियंका भागवत, शुभांगी भागवत, संजय भागवत, अमित बांदल, वृषाली बांदल, संग्राम जगताप, कल्याणी जगताप, राजेश बारणे तसेच अरविंद करंदीकर यावेळेस उपस्थित होते.
नमस्ते, मी जयश्री चांदेकर, अंगणवाडी सेविका, अ, घोटकुलेवाडी आढले खुर्द. आज या ठिकाणी प्रणाली घोटकुले यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी अंगणवाडीत वाढदिवसाचं सेलिब्रेशन केलं आणि अंगणवाडीतील मुलांना खाऊ वाटप केला अ, आणि त्यामुळे आम्हाला सर्वांना खूप छान वाटलं. मी प्रणालीच्या वाढदिवसानिमित्त माझ्याकडून, माझ्या शाळेकडून व I C D S कडनं तिला खूप खूप शुभेच्छा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.